आरव झालं का सगळं का पाणी मारून?
हा झालं.
चारी कोपऱ्यांना मारलं ना?
हा.
इकडं मार ना अजून.
इकडं इकडं तर पाणीच साचेल.
हां. साचेल का? इकडं जिथं कोरडं आहे तिथं टाक ना. कशी झाली PCC? मस्त झाली ना? डायरेक्ट स्लॅब टाईपच झाला आहे ना?
हा.
सिमेंटच्या पन्नास गोण्या लागल्या भाऊ. किती?
पन्नास गाणे परत वाळू मा- मागवायला लागली.
हां, वाळू पण संपली होती, खडी पण संपली होती. पन्नास गोण्या जोक नाही ना सिमेंटच्या. हा, स्लॅबला तेवढ्या लागत आहे, म्हणजे स्लॅबच झाला एक प्रकारचा
म्हणजे ओ पप्पा तुम्ही खरं हो, इकडून एक रूम करायला पाहिजे नव्हता.
आहे ना? आपण एवढी हाईट घेतली, खाली एक रूम झाला असता आहे ना, पार्किंग झाली असती.
मग
अरे या बाई टिपाडं वरती घेतले, दुपारी पाणी आलं ना हे भरून ठेवायचे बरं का.
ये का बरं घेतले वरती?
हां, आता इथून पुढे आहे ना जो माल बनल ना सिमेंटचा सगळा वरती याच्यावरच बनवायचा या PCC वरती, म्हणजे आपलं सिमेंट वाळू खडी वाया जाणार नाही. त्याच्यामुळे आहे ना टिप वरती घेतली आणि हे टिप आहे ना इथंच भरून ठेवायचे आता.
इकडेच.
हां, म्हणजे आहे ना खालून पाणी व्हायचं, ताण वाचल, बरोबर ना? असं. आज ते लोक नाही आले वाटतं कामावाले, सुट्टी घेतली वाटतं आहे ना?
नाही, सुट्टी नाही घेतली.
मग
सकाळी आलते, सगळे फळ्या काढले.
साईड पट्ट्या काढल्या नाही का?
हम्म.
आता हे कॉलम भरायला उद्या येतील.
आणि परत हे सिमेंट काढायचं मशीन होतं ना, ते पण नेलं.
हां, ते पण घेऊन गेले काय?
हम्म.
बरोबर, दुसरं का काम चालू असेल त्यांचं.
पप्पा मला आंघोळ करायची आता.
हां,
तुम्ही काल करून नाही दिले, आज करून द्या ना.
अरे अजून थंडी आहे ना, दुपारी कर ना बारा एक वाजता, तेव्हा कडक ऊन राहील.
नाही नाही, आताच करायचं.
अरे खूप थंड पाणी येते, तुला जर सर्दी झाली ना दवाखान्यात नाग आणि पैसे घालावं लागला आपल्याला.
थांबा पाहतो थंड आहे का? अरे
अरे नको नको बघू, अरे नको बघू थोडं.
हा
अरे सकाळी सकाळी थंडी आहे अजून, दुपारी सांगितलं ना बारा एक वाजता.
नाही, आताच
आत्ता नको, बारा एक वाजता.
आता.
ये वरती पाणी झालं ना मारून सगळं?
हा.
आता तू घरी जाय, हे कपडे बदल, जुने कपडे घाल, अंडर पॅन्ट घाल.
हम्म.
हां चालेल ना?
चालेल.
हां, कारण की नाही नवे कपडे खराब होतील आणि ते गार पाणी असलं आणि तुला सर्दी झाली मग दवाखान्यात कोण पैसे घालेल?
अहो पप्पा, मी स्वतःहून पाय घालून पाहिलं नाही थंड पाणी.
अरे तू जेव्हा पूर्ण जाशील कपडे काढून खाली तेव्हा तुला गारवा लागल, आजारी पडशील तू.
नाही पडणार.
आणि पडला मग
पडलं तर पडला.
दवाखान्याला खर्च कोण करेल?
मी.
हां, तुझे काय पैसे तेवढे?
मग आले तुम घ्या तुम्ही.
गल्ला भरेल का तुझा?
मग
कुठं ठेवेल मला सांग, म्हणजे रात्री मी गायब करतो.
आताच शंभरची नोटेवाला आहे.
अरे बापरे, कुठून आली?
आजारी झालं तर झालं, मा मा गल्ल्यातून घ्या तुम्ही.
असं आहे काय? अरे वा.
करून द्या ना प्लीज पप्पा.
करायचीच बा तुला.
हा.
हां, आंघोळ करायचीच तुला.
हा.
आता असं कर, घरी जाय. हां.
नाही ना पप्पा.
ए आजारी पडला ना नाग नाही ना, डॉक्टरला खूप पैसे जाते. अरे ऐकत जाय ना थोडा.
चालेल, मी जातो घरी, अंडरपॅन्ट बनायला घालून येतो.
<laughs> म्हणजे तू ऐकायचंच नाही बा तुला. हां, बरं जाय मग आता घरी जाय.
हम्म.
जुनी अंडरपॅन्ट आणि बनेल घालून ये.
हा.
हे नवे कपडे आहे ना काढून ठेव.
हा.
आणि मम्मीला पण विचारून ये.
ओके.
हां, हळूच जाय.
इकडून पाईप आहे ना.
हां, हळूहळू जाय, हळूच जाय.